सर्वांना नमस्कार. आज रक्षाबंधन, रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. रक्षाबंधन म्हणजे काय? रक्षा म्हणजे रक्षण व बंधन म्हणजे नाते. आज आपण फक्त राखी बांधण्याचा सण नाही, तर प्रेम, विश्वास, जबाबदारी आणि सुरक्षिततेचा संकल्प साजरा करत आहोत. हा सण बहीण भावाच्या प्रेम, विश्वास, जबाबदारीचे प्रतीक आहे. हा रक्षाबंधनाचा सण फक्त भाऊ बहिणीचं यांच्याच नाही, तर मैत्री, आदर आणि एकमेकांशी काळजी घेण्याचं बंधन आहे. बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि भावाच्या चांगल्या आयुष्याची प्रार्थना करते. त्याचप्रमाणे भाऊसुद्धा बहिणीच्या चांगल्या आयुष्याची प्रार्थना करतो. भाऊ बहिणीचे रक्षण करण्यासाठी वचनबद्धता घेतो. आपण हा सण गोड पदार्थ खाऊन आनंद साजरा केला जातो. फक्त भाऊ बहिणीचा पुरताच सण मर्यादित नाही. मित्र, शिक्षक, विद्यार्थी, सैनिक, नागरिक अनेक नात्यामध्ये रक्षणाची भावना निर्माण करणे. या सणाद्वारे जात, धर्म, प्रांत या पलीकडे मानवतेची बंधन निर्माण करणारा आजचा हा रक्षाबंधनचा सण आहे. विद्यार्थ्यांनो, आजच्या काळात रक्षाबंधन हा फक्त नात्याचा सण नसून समाजात परस्पर आदर, मदत आणि रक्षणाचा संकल्प करण्याचा दिवस आहे. मुलींनाच नाही तर समाजातील प्रत्येक नागरिकांना सुरक्षित वातावरण देण्याचा निर्धार आपण करायला पाहिजे. या रक्षाबंधन सणाद्वारे आपल्यामध्ये काही नैतिक मूल्ये याचा आपल्याला जीवनात उपयोग होतो. जसे की प्रेम, प्रत्येकाने एकमेकांशी प्रेमाने राहावे. त्याचप्रमाणे सन्मान, यामध्ये आपण एकमेकांचा सन्मान करणे, आपल्या वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्यांचा आपण सन्मान करायलाच पाहिजे. त्याचप्रमाणे सहकार्य, एकमेकांच्या गरजेच्या वेळेस आपण आपल्या मित्राला, मैत्रिणीला, आपल्या समाजातील प्रत्येक घटकाला आपण मदत करणे खूप गरजेचं आहे. जे पेरलं तेच उगवत असते. म्हणजेच आपण इतरांना सहकार्य केले की आपल्याला पण कोणी नाही कोणी सहकार्य करत असते, हे विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. सुरक्षितता, शाळा, घर, समाज आणि शाळेमध्ये रक्षाबंधन घेण्याचा उद्देश म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला सुरक्षित वाटावे व त्याला सुरक्षित वातावरण निर्माण करावे. विद्यार्थ्याला त्याच्या घरात सुरक्षित वाटते, पण तो जेव्हा समाजात वावरत असतो तेव्हा आपण त्याला सुरक्षेची भावना निर्माण व्हावी ही आपण त्याला जाणीव द्यावी. ह्या सणाद्वारे आपल्याला विद्यार्थ्यांमध्ये हिंसा, भेदभाव आणि अपमान टाळण्याची शिकवण विद्यार्थ्यांना आपण द्यायची आहे. विद्यार्थ्यांनो, आपल्या देशाचे सीमेचे रक्षण करणाऱ्या सैनिकांना देखील आपण राखी बांधतो, कारण तेच तर आपल्या सर्वांचे खरे रक्षक आहेत. या सणाद्वारे आपण ऐक्याचा संदेश देतो. चला तर विद्यार्थ्यांनो, आपणही आज एक संकल्प करूया. आपल्या आजूबाजूच्या प्रत्येकांचं रक्षण करण्याचा, एकमेकांचा सन्मान राखण्याचा आणि समाजात प्रेम आणि सुरक्षितता पसरवण्याचा संकल्प करूया. आपल्याला राखीचा हा धागा आपल्याला दरवर्षी आठवण करून देतो की नाती जपण्यासाठी सोनं चांदी लागत नाही, फक्त एक विश्वासाचं बंधन पुरेसं असतं. सर्वांना परत एकदा रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.